नमस्कार मित्रांनो, मी सचिन शिंदे आपल्यासमोर dhyasvardicha academy YouTube channel पाहतो. मित्रांनो, महत्त्वाच्या घडामोडी. मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला गुड मॉर्निंग, शुभप्रभात. मित्रांनो, आज 7 जुलै, दररोज आपण सकाळी 6:30 वाजता महत्त्वाचे 20 प्रश्न पाहत असतो. मित्रांनो, लक्षात ठेवा, ठीक आहे. इथे चुकून विक्री झाले. मित्रांनो, दररोज आपण 20 प्रश्न पाहत असतो डेली, लक्षात ठेवा, ठीक आहे, ओके. आणि IMP questions असतात, एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे, ठीक आहे, ओके. आजचा पहिला प्रश्न, नुकतीच भारतीय नौदलाची पहिली महिला फायटर पायलट कोण बनली आहे? आपण थोडं डिटेल पाहूया मित्रांनो, लक्षात ठेवा. अस्ताना पुनिया भारतीय नौदलातील पहिली महिला फायटर, नाव सब लेफ्टनंट आस्था पुनिया. उपलब्धी भारतीय नौदलातील पहिल्या महिला फायटर पायलट बनल्या आहे. गाव मेरठ, उत्तर प्रदेश. भारतीय प्रक्रिया शॉर्ट सर्व्हिस कमिशनद्वारे नौदलात भरती. पुरस्कार दिनांक 3 जुलै 2025 रोजी विंग्स ऑफ गोल्ड पुरस्काराने सन्मानित. हा पुरस्कार नौदलातील लढाऊ पायलट होण्यासाठी पात्रतेचे प्रतीक आहे आणि ठिकाण INS Dega, Visakhapatnam. इतर पुरस्कार विजेता लेफ्टनंट अतुल कुमार धूल यांनाही या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तर उत्तर काय मित्रांनो, लक्षात ठेवा, आस्था पुनिया या भारतीय नौदलाच्या पहिल्या महिला फायटर बनलेल्या आहेत. ठीक आहे, काही इतर पाहूया आपण. अजून एक पॉईंट आहे, विमाने. आस्था पुनिया आता मिग 29K किंवा रायफल M सारखी फायटर विमाने उडू शकते. इतर काही महत्त्वाच्या महिला लढाऊ पायलट्स, मोहना सिंग तेजस लढाऊ विमान उडवणारी पहिली महिला. अवनी चतुर्वेदी सुखोई SUM 30 MKI fighter jet उडवणारी पहिली महिला. शुभांगी सिंग राफेल फायटर जेट उडवणारी पहिली भारतीय महिला. लेफ्टनंट शिवांगी भारतीय नौदलाची प्रथम महिला पायलट. भावना कांत प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये भाग घेणारी पहिली महिला fighter. Colonel Anshu Jamwal air defence युनिटचे कमांडिंग करणारी पहिली महिला अधिकारी. प्रतिभा पाटील सुखोई 30 MKI मध्ये उड्डाण करणारी पहिली महिला राष्ट्रपती. ठीक आहे, काही महिला आहेत, आपण लक्षात ठेवा, त्याही आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. दुसरा प्रश्न, नुकतेच कोणत्या खेळाच्या संघटनेच्या अध्यक्षपदी सुधांशु मित्तल यांची फेरनिवड झाली आहे? आपण डिटेल पाहूया काही गोष्टी आपण, ठीक आहे. Sudhanshu Mittal Kho Kho federation of इंडियाच्या अध्यक्षपदी फेरनिवड. खो खो फेडरेशन ऑफ इंडिया 1955 स्थापना, मुख्यालय नवी दिल्ली. अध्यक्ष सुधांशु मित्तल पुन्हा एकदा अध्यक्षपदाची निवड. 25 ते 29 या 4 वर्षाच्या कार्यकालासाठी. सरचिटणीस सिंग विर्क. नियामक मंडळाच्या संघटना रचना 8 उपाध्यक्ष, 4 संयुक्त सचिव, 13 कार्यकारी सदस्य असतात. उद्दिष्ट भारतीय पारंपरिक खेळ खो खोचा देशांतर्गत आंतरराष्ट्रीय प्रचार आणि विकास आणि व्यवस्थापन करणे हा त्यांचा मूळ उद्देश आहे. ठीक आहे, खो खोशी संबंधित आहे आणि त्यांची फेरनिवड झाली आहे सुधांशु मित्तल यांची.
नेक्स्ट तिसरा क्वेश्चन, भारतीय संशोधकांनी शाश्वत ऊर्जा साठवणुकीत कोणत्या क्षेत्रात लक्षणीय प्रगती केली आहे? ठीक आहे, आपण इन डिटेल पाहूया. भारतीय संशोधकांनी एक नवीन मटेरियल विकसित केले आहे जे सुपर कॅपेसिटरच्या कामगिरीत लक्षणीय सुधारणा करते. या मटेरियलमुळे चार्जिंगचा वेळ कमी होतो आणि ऊर्जा साठवण्याची क्षमता वाढते. आणि हे तंत्रज्ञान शाश्वत ऊर्जा साठवणूक, सस्टेनेबल एनर्जी स्टोरेज क्षेत्रासाठी एक क्रांतिकारक टप्पा मानला जातो, लक्षात ठेवा. ठीक आहे, हा पण एक पॉईंट खूप महत्त्वाचा आहे. आणि सुपर कॅपॅसिटर हे पारंपरिक बॅटरीपेक्षा वेगाने चार्ज होतात आणि दीर्घकाळ टिकतात, त्यामुळे सौर व पवन ऊर्जेसोबत त्यांचा वापर महत्त्वाचा ठरतो. उत्तर काय मित्रांनो? सुपर कॅपॅसिटर. ठीक आहे, पुढं नेक्स्ट चौथा प्रश्न, NSE आहे ना, मे 2025 पर्यंत गुजरात नंतर 1 कोटीपेक्षा जास्त नोंदणीकृत शेअर बाजार गुंतवणूकदार असलेली इतर 2 राज्य कोणती? आपण डिटेल पाहूया. NSE national stock exchange आकडेनुसार मे 25 पर्यंत देशभरात नोंदणीकृत गुंतवणूकदारांची एकूण संख्या अंदाजे 11.5 कोटी होती. यापैकी गुजरात राज्य आघाडीवर आहे. त्यानंतर महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश ही 2 राज्य अशी होती की जिथे प्रत्येकी 1 कोटीपेक्षा अधिकृत नोंदणीकृत गुंतवणूकदार होते. म्हणजे उत्तर काय? महाराष्ट्र आणि उत्तर प्रदेश वरील दोन्ही लक्षात ठेवा. ठीक आहे, पुढं नेक्स्ट क्वेश्चन पाचवा, भारतातील पहिला डिजिटल घरचा पत्ता डिजिटल हाऊस ॲड्रेस प्रकल्प कोणत्या शहरात सुरू करण्यात आला? आपण याचं डिटेल घेतलं होतं, पण कोणत्या शहरात सुरू करण्यात आला ते सुद्धा आपल्याला माहीत असावं. भारताचा पहिला डिजिटल घराचा पत्ता प्रकल्प इंदोर, मध्य प्रदेश. प्रकल्प सुरू करणारा विभाग इंदोर महानगरपालिका. प्रकल्पाचे नाव digital house address project. Pilot प्रकल्प सुरुवात वॉर्ड क्रमांक 82 सुदामानगर इंदोर. वैशिष्ट्य, प्रत्येक घराच्या बाहेर QR code लावण्यात आले आहेत. QR code scan केल्यावर GPS द्वारे घरचा अचूक पत्ता मिळतो. हा प्रकल्प राष्ट्रीय डिजिपिन प्लॅटफॉर्मशी संलग्न आहे. प्रत्येक घराला एक युनिक डिजिटल पत्ता दिला जातो. उद्दिष्ट Digital India अभियानाला बळकटी, अचूक डिलिव्हरी, आपत्कालीन सेवा, नगरपालिका सेवांचा यासाठी उपयुक्त. तर पहिला कोण आहे मित्रांनो प्रकल्प जर पाहिला गेला सुरू करणारा इंदोर आहे, लक्षात ठेवा. कोण आहे? इंदोर आहे. ठीक आहे, सहावा प्रश्न, 2026 हे वर्ष कोणत्या विषयासाठी आंतरराष्ट्रीय स्तरावर विशेष म्हणून साजरे केले जाणार आहे? आपण इन डिटेल पाहूया. 2026 आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष. 2026 हे वर्ष आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष म्हणून साजरे करण्यात येणार. महिला शेतकऱ्यांच्या शेतातील योगदान अधोरेखित करते, त्यांचे कार्याचे सन्मान करते. मुख्य मुद्दे: जागरूकता वाढवणे, अन्न सुरक्षा आणि ग्रामीण अर्थव्यवस्थेत महिलांची महत्त्वाची भूमिका, आव्हाने, जमीन मालकीचा अभाव, कर्जप्राप्तीची अडचण, बाजारपेठेतील मर्यादित प्रवेश, लक्षात ठेवा. आणि सक्षमीकरण, आधुनिक तंत्रज्ञान, प्रशिक्षण आणि आर्थिक संसाधने उपलब्ध करून देणे.
धोरणात्मक बदल, शेतीविषयक निर्णय प्रक्रियेत महिलांचा सहभाग वाढवणे, जागतिक कार्यक्रम, परिषद, मोहीम, जनजागृती उपक्रम राबवले जातील. महत्व, महिलांचे सशक्तीकरण, समावेशी शेती, आत्मनिर्भर ग्रामीण अर्थव्यवस्था यासाठी मोठे पाऊल लक्षात ठेवा. याचं उत्तर काय मग मित्रांनो? आंतरराष्ट्रीय महिला शेतकरी वर्ष घोषित करण्यात आले आहे. पुढे नेक्स्ट क्वेश्चन सातवा, राष्ट्रीय क्षयरोग निर्मूलन कार्यक्रमात उत्कृष्ट कामगिरी करून टीबी मुक्त गावे घोषित करण्याच्या दिशेने सर्वाधिक प्रगती करणारा केंद्रशासित प्रदेश कोणता आहे? ठीक आहे, आपण इन डिटेल पाहूया. पुदुचेरी हा केंद्रशासित प्रदेश 15 पासून क्षयरोग चाचण्यामध्ये 136% वाढ नोंदवत आहे. 59% घट टीबीच्या घटनांमध्ये गेल्या दशकात झाली आहे. गेल्या वर्षी 8 गावे टीबी मुक्त घोषित झाली होती आणि यावर्षी 40 गावे टीबी मुक्त होण्याची शक्यता आहे. CBNAAT आणि ट्रूनॅट या प्रगत आण्विक निदान पद्धती वापरून जवळपास 100% संशयित रुग्णांची चाचणी केली जाते. या प्रयत्नामध्ये डॉक्टर मनीषा वर्मा PIBच्या ॲडिशनल DG यांनी केले आहे. NTEP, RNTCP, revised national है ना TB control and programme म्हणून ओळखला जात आहे, लक्षात ठेवा. ठीक आहे, मग प्रश्न कुठला, उत्तर काय मित्रांनो? पुदुचेरी आहे. काय आहे की सर्वाधिक प्रगती करणारा केंद्रशासित प्रदेश टीबी मुक्त, तो उत्तर कोण मित्रांनो? पुदुचेरी आहे. आठवा प्रश्न, पहिला kheloIndia जलक्रीडा महोत्सव कोठे आयोजित करण्यात येणार आहे? इन डिटेल पाहूया. कार्यक्रम पहिला kheloIndia जलक्रीडा महोत्सव, मरीना बीच, चेन्नई, तमिळनाडू. भारतात जलक्रीडांना प्रोत्साहन देणे, युवा खेळाडूंना संधी उपलब्ध करून देणे, हा महोत्सव जलक्रीडांसाठी देशातील सर्वप्रथम आयोजित केलेला मोठा उपक्रम आहे. नौका विहार असतील, जलतरण असतील, सर्फिंग असतील, स्कुबा ड्रायव्हिंग असतील, यासारख्या विविध स्पर्धा घेण्यात येणार आहे. तर कुठे? मरीना बीच, चेन्नई, तमिळनाडू, लक्षात ठेवा. ओके, आपण पाहतोय नववा प्रश्न, तालिबानच्या राजवटीला अधिकृत मान्यता देणारा पहिला देश कोणता, खालील कोणता आहे? तर असा प्रश्न विचारलाय. आपण डिटेल पाहूया. रशियाने एप्रिल 25 मध्ये तालिबानला बेकायदेशीर, मित्र हो लक्षात ठेवा, बेकायदेशीर संघटनाच्या यादीत काढले. 3 जुलै 25 रोजी रशियाने तालिबान सरकारला अधिकृत मान्यता दिली. या मान्यतेमुळे द्विपक्षीय संबंध अधिक मजबूत होतील अशी अपेक्षा तालिबानने ऑगस्ट 21 मध्ये अफगाणिस्तानात सत्ता काबीज केली होती. तर लक्षात ठेवा, उत्तर आहे पहिला देश कोणता आहे? रशिया आहे. ठीक आहे. दहावा प्रश्न, DRDO ने अलीकडे कोणता नवीन रडार विकसित केला आहे जो प्रकाशावर आधारित असून अत्यंत उंच रिझोल्युशन आहे हो देतो? तर उत्तर काय? DRDO ने विकसित केलेला भारतात पहिला फोटोनिक रडार है ना. DRDO Defence Research and Development Organisation प्रकार भारताचा पहिला फोटोनिक रडार. वैशिष्ट्य अत्यंत उच्च रेझोल्युशन, लहान वस्तू जसे 3x4 देखील ओळखतो. रेझोल्युशन क्षमता 1.3 सेंटीमीटर पर्यंत. स्टेल्थ विमाने, ड्रोन शोधू शकतो. जॅमिंग प्रतिरोधक, इलेक्ट्रॉनिक वॉरफेअरमध्ये सक्षम. प्रकाश आधारित प्रणाली, रेडिओ फ्रिक्वेन्सी ऐवजी फोटोनिक तंत्रज्ञान वापरतो. बहुपयोगी, संरक्षण क्षेत्रासह नागरी सुरक्षा, आपत्ती व्यवस्थापन यामध्ये वापर. आत्मनिर्भर भारत उपक्रमात मोठे योगदान त्यांनी दिलेले आहे. तर उत्तर काय मित्रांनो याचं? फोटोनिक रडारचा शोध लावलेला आहे. कोण? DRDO. ठीक आहे, ओके. 11वा प्रश्न, 4 जुलै 25 रोजी थोरले बाजीराव पेशवे यांच्या अश्वरूढ पुतळ्याचे अनावरण कुठे झाले आहे? ठीक आहे, बघा थोरले बाजीराव यांचं पुतळ्याचं अनावरण झालंय आणि ते विचारलेलं आहे कुठे झालेलं आहे, तर राष्ट्रीय संरक्षण प्रबोधिनी NDA मध्ये. ठीक आहे, खडकवासला, पुणे. पुढे प्रयोगशाळेत मानवी DNA बनवण्याचा प्रयोग प्रथमच कोणत्या देशात करण्यात आलेला आहे? तर तो इंग्लंडमध्ये करण्यात आलेला आहे. 13वा, प्रोजेक्ट 17A अंतर्गत भारतीय नौदलात दाखल झालेल्या दुसऱ्या युद्धनौकेचे नाव काय आहे? तर INS Udaygiri हे त्याचे नाव आहे. पुढे आशिया चषक हॉकी 25 आयोजन बिहारमध्ये कोणत्या कालावधीत होणार आहे? 29 ऑगस्ट ते 7 सप्टेंबर 2025 मध्ये होणार आहे, आपल्याला माहीत असणं आवश्यक आहे. पुढं सुनील जयवंत कदम यांनी कोणत्या संस्थेमध्ये कार्यकारी संचालक म्हणून पदभार स्वीकारला आहे? तर तो सेबीमध्ये पदभार स्वीकारलेला आहे. पुढे नुकतेच हवामान बदल निरीक्षणासाठी उपग्रह प्रक्षेपित करणारा देश कोणता? ठीक आहे, तर उत्तर आहे जपान हा देश ठरलेला आहे. 17, स्लाइस कंपनीने भारतातील पहिली UPI संचलित बँक शाखा कोणत्या शहरात सुरू केली आहे? तर उत्तर आहे बंगळुरूमध्ये सुरू केली आहे. 18वा, मुख्यमंत्री प्रतिज्ञा योजना कोणत्या राज्यात सुरू करण्यात आली आहे? बिहार. उत्तर काय? बिहार. पुढं 19, कडून मलेरिया मुक्त देश म्हणून मान्यता मिळवणारा सुरिनाम हा कितवा देश ठरलाय जगात मित्रांनो? 46वा. ठीक आहे, आणि ॲमेझॉन क्षेत्रामध्ये तो पहिलाच आहे आणि जगात 46वा आहे. 20वा, कर्नाटक मंत्रिमंडळाने बंगळुरू सिटी युनिव्हर्सिटीचे नाव बदलून कोणाच्या नावावर ठेवण्यास मान्यता दिली आहे? तर डॉक्टर मनमोहन सिंग, लक्षात ठेव. ठीक आहे, आणि आजचा प्रश्न आपल्या सर्वांसाठी, सायमा वाजेद यांना 25चा मानसिक आरोग्य पुरस्कार प्रदान करण्यात आला, त्या कोणत्या संघटनेच्या प्रतिनिधी आहेत? युनेस्को, जागतिक आरोग्य संघटना, युनिसेफ आणि वर्ल्ड बँक. आपल्याला कमेंटमध्ये उत्तर सांगायचं आहे की उत्तर काय असणार आहे. आणि मित्रांनो, आपण सर्वचे सर्व प्रश्न महत्त्वाचे घेतले, प्रत्येक प्रश्न आपल्यासाठी महत्त्वाचा आणि ताकदीचा आहे. ठीक आहे, आज आपण इथेच थांबू, उद्या याच वेळेस याच टाईम रोजी भेटू. धन्यवाद, thank you मित्रांनो.